माझी वसुंधरा अभियान स्पर्धेत इचलकरंजी महापालिकेचा राज्यात दुसरा क्रमांक, 7 कोटींचे बक्षीस जाहीर. राज्य शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागामार्फत राबविण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान 5.0 या राज्यस्तरीय स्पर्धेत इचलकरंजी महानगरपालिकेने राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल महापालिकेला 5 कोटी रुपयांचे पारितोषिक तसेच भूमी विभागात विशेष कार्य केल्याबद्दल अतिरिक्त 2 कोटी रुपये असे एकूण 7 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर झाले आहे, अशी माहिती महापौर उदय धातुंडे व उपमहापौर अनिल डाया यांनी दिली. राज्य शासनाच्या पर्यावरण विभागाकडून पर्यावरण संवर्धन व वातावरणीय बदल या विषयांवर आधारित ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अभियानाच्या पाचव्या वर्षातील स्पर्धेत इचलकरंजी महापालिकेने राबविलेल्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमांची पथकाने प्रत्यक्ष पाहणी केली. ऑक्सिजन पार्क, उद्याने तसेच विविध हरित उपक्रमांची दखल घेत 1 ते 3 लाख लोकसंख्या गटात इचलकरंजीने दुसरे स्थान मिळवले. या स्पर्धेत सातारा नगरपालिकेने प्रथम क्रमांक तर बार्शी नगरपालिकेने तृतीय क्रमांक मिळवला आहे. महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हे यश मिळाल्याचे महापौर व उपमहापौर यांनी नमूद केले. उपायुक्त नंदू परळकर यांनी सांगितले की, प्राप्त बक्षीस रकमेतून भविष्यात अधिक पर्यावरणपूरक उपक्रम राबविणे, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर वाढविणे, उद्यानांचे सुशोभीकरण व वृक्षारोपणावर विशेष भर देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी नगरसेविका सौ सपना भिसे व युवा नेते प्रमोद बचाटे उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.